ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट.
हाय, मी SARVESH PEDNEKAR. आता मी malvan मध्ये. तर सिद्धू, आता आपण कुठे चाललोय?
आता आपण जातो devbag ला. पण devbag ला का, ह्या मोठा क्वेश्चन मार्क सगळ्यांसाठी.
का का
तर आता आपण जातो मराठी जाऊन दे, सरप्राईजच ठेवूया नाही रे,
सरप्राईज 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 लोक असं सरप्राईज ठेवूया.
हो,
काय रे प्रदीप,
सरप्राईज ठेवूया, जाऊ दे.
सरप्राईज सरप्राईज सरप्राईज.
सरप्राईज ठेवूया ना? ठीक आहे, चालत सरप्राईज ठेवूया. पुढे असत ना तुमच्यासाठी सरप्राईज.
हा, झापूक झुपूक झापूक झुपूक.
झापाक झुपूक झापा, झापूक झापूक झुपूक. तू पुढे बघ, नाही तर आमका नेशील. झापूक झुपूक.
वर्ण देऊ तुला.
मुकी टेंगुळ.
चल
आपल्यासोबत आहे प्रदीप चव्हाण
प्रदीप चव्हाण
आणि
हिंट लागली त्यांका.
चल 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 cut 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 रे कट रे कट रे कट रे नको रे.
आणि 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 हा थांब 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 आणि आहेत बंटी कांबळी स्वतः मिस्टर स्ट्रॉंग.
थोड्या वेळाने कळणार आहे आपण कुठे जातोय गाईज.
महाराज.
तर लोकेशन बघितल्यावर लक्षात आलेच असेल आपण कुठे चाललो आहोत.
आता सगळ्यांका अर्धे अधिक लोकांका कळलं असता.
हम लोग किधर जा रहे हैं.
आम्ही किधर जा रेला है.
तर फायनली आता आपण पोचलेलो आहोत. म्हणते काय पोचलो आपण?
सांगूची गरज नाही वाटता. वालावलकर बीच रिसॉर्ट म्हणजेच अंकिता वालावलकर यांच्या घराकडे.
तर आता आपण कशासाठी इलो ह्या सुद्धा सांग.
तर आपण गणपती विसर्जनासाठी इलो. गणपती विसर्जन असतं त्यांचा सात दिवसाचो गणपती बसता. तर ह्यावेळी अंकिता बिग बॉसमध्ये आहे, त्याच्यामुळे तेका शक्य नाही झालं, म्हणजे येणं येऊक शक्य नाही झाला.
आणि लवकर येऊन देत पण नको अशी इच्छा, फायनल पर्यंत जाऊन देत, हीच बाप्पा चरणी प्रार्थना असा.
हा हो.
या वर्षी बाप्पा चुकलो तरी काय नाही, पण पुढच्या वर्षी धूम धडाक्यात साजरो करूया.
आणि ट्रॉफी ही आपल्या कोकणातच येऊन दे.
ही कोकणातच येऊ गोई.
हा, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
होय होय होय
होय महाराजा.
होय महाराज, हे स्क्रिप्टेड होता, स्क्रिप्टेड कौसा.
महाराज. सिद्धू आपल्याला आता पोजी मारून दाखवतलो. वा.
बाई झापाक दुपूक देईन.
तर आता आपण गणपतीचं दर्शन घेऊया प्रथम.
आता तुम्ही ओळखला असाल आम्ही खैलो होते. प्राजक्ता, अंकिता वालावलकर यांची छोटी बहीण, बारकी बहीण, बारकी बारकी, हा बारकी, ओके ओके,
बारकी बहीण. हा, मी ती बारकी
बारीक.
बारीक.
शब्द थोडं वेलांटी इकडे गेली मी.
मग बहिणीची आठवण येता ना?
हा, खूप जास्त.
बहिणीची आठवण येता? जिंकानं देऊन दे ना ट्रॉफी आपल्याकडे येऊ काही कोकणात.
येस. येस.
गारणं घातलं ना देवाकडे.
हो.
अंकिताची पुढची जागा ह्या पर चालत लिहून घे शंभर टक्के.
ठीक आहे.
बघूया.
हा, म्हणजे नाक नक्षी सगळा राग बीग सगळा सेम, काहीच बदल नाही.
ये बघताला या बघताला या बघताला.
थोडेसे गुण फक्त अंकिताचे कमी आहेत, त्याका काय म्हणजे, पण पोर चांगला, लय चांगला, लय गुणी पोर. थोडस नाकात थोडस राग, बाकी एकदम गोड पोर.
ठीक आहे.
गणपती बाहेर आणलेला बघू शकता तुम्ही.
गणपती आता विसर्जनासाठी समुद्रावर घेऊन जात आहे. सिद्धू बोल काय.
बोलो. काय गणपती बाप्पा
मोरया.
हळूहळू
दगड हो.
त्याच्या ब्लॉग साठी तू ओरडलं.
अरे तो बोल बोललो आता आता गणपती उचललो काय बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
फटाके लावले ना थांबा इकडे दगड.
बंटीच्या साईडला.
फटाके बघ हे दगड बिगड बघा.
होय होय होय.
क- चला.
गणपती बाप्पा
मोरया.
तुमचे कोणाचे हात दुखले ना सांगा, त्याच्या
ते सांगा.
सिद्धू दमलास?
संपलो नाही रे.
खाली लोड.
उचल ना.
ए केवढा आवाज झालो.
त्रास आहे का लांब लांब.
होय होय होय.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
घे बंटी पुढे बघा.
पुढे घे. हा पुढे घे.
चला चला.
गणपती बाप्पा
मोरया.
तशी असा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. आता आपण समुद्राकडे पोहोचणार आहोत.
लगेच सांगा लगेच तुम्ही.
चला चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 समुद्रावर पोहोचणार आहोत. बघू शकता तुम्ही समुद्र सनसेट होत आहे. आणि आता गणपती समुद्रावर आणण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही. प्रदीप धर धर.
धरलं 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 धरलं.
मोरया.
मोरया.
आहे गे.
हा.
आहे ना.
कोण आहे? नाव काय? राणी. परी. तू नाव विसरला कसं? परी की राणी? परी नाव आहे. आणि हे बघा गणपती समुद्रावर आणण्यात आलेला आहे, बघू शकता. आणि tarkarli devbag चा समुद्र किनारा. तर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळा आरती चालू झाली. जय जय जय.
हा गौरी सोळा तुझ गौरी कुमरा
चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीन पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव.
कुमकुम केशरा झुंझुन पुरे जय देव जय देव.
कामना पूर्ती जय देव. उपदिवे लिंगन आनंद पूजिन भावे वाळीन त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं सकलं नारायणायति समर्पयामि. आशितौ केशवं कृष्णकान्मोदरं श्रीरव माधव गोपिकावल्लभ श्रीनायकं रामचंद्रं. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे. मोरया देव बाप्पा मोरया रे, मोरया देव बाप्पा मोरया रे,
मोरया.
मोरया. समुद्रावर आता गणपती आणण्यात आलेला, आरती झालेली आहे. प्रदीप, कोण कोण जाते पोचवायला? तुम्ही तो काका आणि दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षीप्रमाणे जोडी फिक्स्ड आहे.
ओके, काका आणि प्रदीप जात आहेत गणपती पोचवायला पाण्यामध्ये.
त्यामुळे प्रदीप पूर्णपणे तयारी झालेला आहे.
विचारलंय कोण
हा,
हा पॅन्ट मी घेऊन
काका त्यांनी दिले काका
नाही, आणि
इलय.
यस यस, हा
प्रदीप त्यामुळे तयारी झालेली आहे पूर्ण दरवर्षीप्रमाणे.
नाही, दर
नाही तर आम्ही जाऊ शकतो, असं काही नाही.
यस, हा मग कंटिन्यू करावं लागणार.
दोन वर्ष का तीन वर्ष करतोय ना मी विसर्जन काकांबरोबर.
हा.
गेल्या दोन तीन वर्ष मीच करतोय ना विसर्जन सगळे.
आणि प्रदीपला सध्या अनुभव आहे
Yes yes
अंकिता अंकितानं आधी सांगून ठेवलं ना, कोण नसताना तुझा बाबा विसर्जन करू बाबांसोबत.
समुद्रामध्ये, तो आता तिथपर्यंत जाऊ शकतो म्हणजे. <laughs>
yes yes.
एवढं वर्ष करतोय आता कसं सोडत सांग.
तर प्रदीप इल्लो हा फायनली एवढा.
दरवर्षी येतोय मला आता, म्हणजे तीन वर्ष जेव्हापासून मैत्रीण ना.
हो, कळालं कळालं कळालं.
हो, मोरया मोरया. सेल्फी काढतोय बघा सर्वांचा.
थोडं जवळ आहे.
हा.
चला
गणपती बाप्पा
सिद्धू मोरया.
पुढे घेतले.
Ganpati Bappa Mangal Murti पुढच्या वर्षी.
Morya Morya, लवकर या. चालले बघा पुढे विसर्जनासाठी आणि त्यांच्यासोबत आहे प्रदीप. यस, हे बघा गणपती विसर्जन. प्रदीप आणि काका आता विसर्जनासाठी चालले आहेत बघा. मोरया, लवकर या. हे बघा गणपती विसर्जनासाठी चालला, बघू शकता.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट.
tarkarli devbag समुद्र किनारा malvan अगेन्स्ट लाईट आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा प्रदीप आणि काका आता पाण्यामध्ये गेलेले आहेत बीच मध्ये आणि गणपती विसर्जन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. पाण्याच्या लाटा मोठ्या येत आहेत. प्रदीप आणि काका आता परत येत आहेत आणि गणपतीचा पाट आपोआपच रिटर्न आलेला आहे, बघू शकता.
Pradeep पाट घेऊन येत आहे. किती पाण्यात गेलेला?
खारट खारट झालंय तोंड.
<laughs> समुद्र असल्यामुळे पाणी खारट.
आतमध्ये आहे का?
वाळू आणलेली आहे आणि बंटी प्रसाद वाटत आहे.
बघ मी हे बघ, हे बघ, मी काय नाही केलं, काय नाही केलं, ते काय केलं काय झाला?
विसर्जन झालेले आहेत आणि सर्वजण रिटर्न चालले. काका डोक्यावर पाट घेऊन चालले आहेत, बघू शकता. प्रदीप, झालं विसर्जन?
येस, फायनली अंकिता मी आलेलो गणपतीला तुझ्या आणि गणपती मी विसर्जन केलं. नक्की हा, दरवर्षी.
असू दे. तर प्रदीप, काय झालं विसर्जन? तर आता कसं वाटतं तुला हार्डेस्ट गुड बाय करून गणपती बाप्पाला?
काय झालं एकदम सुंदर छान. काय दुःख असतं ते, एवढे दिवस असतात, मजा असते, रोज गोड खायला भेटतं, लाडू मोदक, एवढं
हो बरोबर.
अच्छा.
छान आरत्या, भजन महत्वाचं, सगळं मिस होणार यार.
हो हो आज का रात्री
उद्या सकाळी मुंबईला, आता उद्यापासून भजन वगैरे, Back to pavilion.
पुन्हा बॅक to pavilion.
दरवर्षी अंकिता आहे.
हा.
काकी, तुमका कसं वाटतं
अरे किंग्स थिएटरच्या समोर,
हा, खूप वाईट वाटतं.
गणपती गेलो?
हो, गणपती गेल्यावर
किंग्स थिएटर रेवता
अंकिता काय सांगू इच्छिता?
घर कसं भरलेलं असतं.
फाटक शाळा माहिती.
सपोज अंकिता पुढे जर ब्लॉग बघित तर अंकिता तुम्ही काय सांगू इच्छिता की गणपती गेलो आणि काय कसं काय कसं काय नियोजन झालं?
गणपती गण अंकिताची कमी भासली तीच सांगते का, खूप जास्त अंकिता नाही तर गर्दी नाही असं झालं.
ग- अंकिताची कमी भासली की नाही तुमका? गर्दी नाही. <laughs> Okay okay.
तो गणपती बाप्पा मोरया. आता आपला अंकिताच्या घरच्या गणपतीचा विसर्जन झालेला असा. आवाज
आणि आता आम्ही आहे ना निघतो malvan आत जाऊ.
आपल्या बरोबर सिद्धू, प्रदीप
आणि सिद्धू आणि प्रदीप गाडी काढता.
आणि प्रसाद.
प्रदीप आपले चालक, गाडी व्ही I P आहे,
बघू शकता.
Bye bye.
हे तू पुढे बसतोय?
भिजलोय घामाने मी भिजलोय.
नाही तू बस. प्रदीप bye bye.
चल चल, बाय बाय बाय, चला ते.
हो बाय बाय. तर अशा प्रकारे विसर्जन करून आम्ही आता निघतो malvan च्या दिशेने. Bye bye.
हमारे यूट्यूब के चाहने वालों,
tarkarli समुद्र किनारा
devbag चा सुंदर असा.
माझ्या kokanचो
रुबाब भारी.
malvan कुडाळ सावंतवाडी.
हो, अंकिता दरवर्षी असायचा, पण यावेळी बिग बॉस मध्ये असल्यामुळे आम्ही अंकिता खूप मिस केलं. मंदारला पण मिस केलं, पण मंदारच्या घराकडे पूजा, त्याच्यामुळे मंदार नाही येऊ शकलो.
पूजेक जाऊचा.
तर पूजेक रात्री आम्ही त्याका सरप्राईज देतलो, कारण त्याका आम्ही सांगितलेलो आम्ही काय येऊचो नाही, कारण आम्ही काल गणपती बघून इलेलो.
येस.
पण आज हा ते ना आमका सरप्राईज येता कामा नये, नाहीतर खंय तरी जायत परत भजनांका तर आमचे अं, वांदे करत.
येस, वांदे होऊ शकतो. येस,
उसळ पाव तरी खाऊ गावात. हे जेवण कसा कोणी
हो
उसळ पाव असा आज
असतात त्याच्याकडे ना मंदारकडे.
असाच शकता मला.
मी आहे काय तू पाठव ना कोणाला तरी पाठव, व्हॉट्सअप कर, इंस्टाग्राम पाठव, कुठे पण पाठव, पण पाठव.
हो अरे जेवण असतं ना मला महापुर महापूजा महाप्रसाद असतो हे महाप्रसाद असतो.
हा कोणाकडे
यस, डबू घेऊया डबू.
तर अं, गणपती होय मंदारकडे पूजा ना आज महाप्रसाद असतो.
खंय असतलो?
पुण्यवान लोकांकाच अं, महाप्रसाद मिळतात, त्याच्यामुळे जाऊ काय आपण. आणि अं, गणपती गेल्याच्या नंतर जरा थोडासा असा मन भरान येता, पण अं, सुखाचा बातमी अशी की आमच्या घराकडे गणपती या, त्याच्यामुळे अजून चार दिवस हा मंदिरीला विठ्ठल रखुमाई मंदिर.
ए मंदिर इल्ला, मंदिर इल्ला. तुझं ब्लॉग मेले आता बोलणे नाही मी ब्लॉग सुरू येस.
पण कोणाचाही गणपती गेला ना तरी दुःखच होता की यार गणपती चाललेत, गणपती चाललेत, खूप दुःख होता यार.
हा दुःख ह्या होतात. हो काल प्रदीपचो गेलो, आज अंकिताचं गेलो.
आज अंकिताचा गेला.
अं, चार दिवसांना माझो आणि सिद्ध्याचोच आहेत, पण अं, आता चार दिवस तरी होत आमच्याकडे, त्याच्यामुळे तुम्ही येवा चार दिवस आमच्याकडे येवा.
तीन
प्रदीप आज आर्थिक वगैरे आज आमच्याकडे भजना बिजना सा आता येईलच तरी काय राहिलं लगेच.
हम्म होय होय, किती वाजता येऊ सांग, सांग फक्त किती वाजता येऊ? आता नाही, आता घरात मामाक तोंड दाखवते रे, गाडी घालीत नाही तर इलोच तो अजून थंयच गायब झाला.
हा ठीक आहे, होय होय चला.
फिर जाता
तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.
आपल्या या सर्वेश पेडणेकर ब्लॉग.
ब्लॉग ओ मोरया मोरया जय सोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची हा, मंदारकडे मंदारकडे.
ती रात्री मंदारकडे <laughs> हैसर नाही.
Bye bye, Tata sky.